जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्ह्यात पूर परिस्थितीच्या ठिकाणी महापुराच्या पाण्यात पुलावरून उड्या मारणे, स्टंटबाजी करण्याबाबत व रील तयार करण्याबाबत बंदी आदेश लागू. सध्या सतत सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा वारणा व येरळा या नदी क्षेत्रातील ओढे नाले बंधारे भरून वाहत आहेत. त्यामुळे पुराच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसंच पावसाळ्यामुळे चांदोली वारणा व कोयना कृष्णा धरणं साठ्याचे पाण्यामध्ये वाढ होत आहे. धरण परिचलन सूचीप्रमाणे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणामधून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे व सध्या पडत असलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नदीपात्रात वाढ झाल्याने पुराचे पाणी पाहण्यासाठी सांगली आयर्विन पूल, सरकारी घाट, स्वामी समर्थ घाट, सांगली ग्रामीण हरिपूर नदी घाट, कसबे डिग्रज कृष्णा नदी पूल, कवठेपिरान सात सय्यद दर्गा, माळवाडी कुंभोज पूल, दुधगाव खोची पूल, मिरज ग्रामीण म्हैसाळ बंधारा, महात्मा गांधी चौक कृष्णा घाट, अर्जुनवाड पूल, कृष्णा घाट म्हैसाळ रोड, वांद्रे कॉर्नर, आष्टा शिरगाव बंधारा, शेगाव पूल, वाळवा इस्लामपूर ताकारी पूल, शिराळा सागाव वारणा नदी पूल, कोकरूड धरण आरळा पूल, कोकरूड पूल, भिलवडी स्कूल, औदुंबर मंदिर, आमणापूर पूल, नागठाणे बंधारा, सुखवाडी ते तुंग नवीन पूल, विटा कमळापूर ते रामपूर जाणारा पूल या सर्व ठिकाणी शंभर मीटर परिसरात पाचपेक्षा जास्त व्यक्तींनी विनाकारण जमिनीवर वावरणे, उभारण्यास, पाणी पाहण्यासाठी जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी परिसरामध्ये फोटो सेशन करणे, व्हिडिओग्राफी करणे, रील्स तयार करण्याबाबत सक्त मनाई करण्यात आलेली आहे. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.